ही जाळी आहे. ही जाळी ठेवल्यामुळे डास वगैरे चिलटं ड्रेनेजमधनं येत नाही, म्हणून त्याला असं ठेवून द्यायचं असतं मित्रांनो. ते अतिशय महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण एखादा sink, एखादे बाथरूम त्याच्यामध्ये जाळी ठेवली असते आणि त्या जाळीमधनं सगळी चिलटं येतात आणि ती घरामध्ये येतात. आणि म्हणून काय असतं, जेव्हा आपण जाळी लावतो त्या जाळीतनं चिलटं, डास, मुंग्या सगळं बाहेर येतं. त्याच्यासाठी एक नायलॉनची जाळी लावणं आवश्यक आहे. म्हणून मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवतो आहे की असं केल्यामुळे खूप फायदा होतो मित्रांनो. हे बघा, परत दाखवतो आहे ना. तर तुम्ही असं कराल ना आता याच्यापुढे? धन्यवाद. Thank you very much and take care of yourself.